महिलांवर बोलायचा अधिकार काय आहे त्यांना? जर का इथून पुढे ते महिलांवर बोलले तर आम्ही सरळ जाऊन त्यांच्या मिशा कापून टाकू.
सोलापूर शहरातील विधवा संघटनेच्या अध्यक्ष आणि शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या विद्या लोलगे यांनी भिडे गुरुजी यांच्या विधानाचा सडेतोड समाचार घेतलाय. शिवप्रतिष्ठानचे सर्वेसर्वा संभाजी भिडे यांनी वटपौर्णिमेबाबत बोलताना ड्रेस घातलेल्या महिलांनी वटपूजनाला जाऊ नये असं विधान केलं होतं. यावरून लोलगेंनी भिडे गुरुजींनी महिलांबाबत वादग्रस्त विधान करू नये, अन्यथा सर्व महिला मिळून त्यांच्या मिशा कापतील असा इशारा दिला. लाखो वारकरी माऊली तुकोबांचा जयघोष करत पंढरीच्या वाटेनं निघालेत. पुण्यातील अशा उत्साही वातावरणात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकरी आणि वारकऱ्यांसोबत वारीत सहभागी होत असतात. यंदाही ते वारीत सहभागी होणार असून संभाजी भिडेही त्यांच्यासोबत जाणार आहेत. भिडे यांनी पुण्यात आल्यावर JM रोडवरील जंगली महाराज मंदिरात जात दर्शन घेतलं. धारकऱ्यांना संबोधित करताना वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये, ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊ नये, साडी घातलेल्या महिलांनी जावं असं ते म्हणाले होते. या विधानावर सोलापुरातून सडेतोड उत्तर देण्यात आलंय. भिडे गुरुजींनी महिलांबाबत वादग्रस्त विधान करू नये, अन्यथा सर्व महिला मिळून त्यांच्या मिशा कापतील असा इशारा देण्यात आलाय.
भिडे गुरुजींना तर मला एक सांगायचं आहे की नारी को निंदो नहीं, नारी ही शुभ की खान है, नारी से ही पैदा हुए ब्रह्मा विष्णु हनुमान है. भिडे गुरुजींना मला एक सल्ला द्यावा वाटतोय आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने की इथून पुढे त्यांनी महिला या विषयावर बोलू नये. कृपया त्यांनी स्वतःचं तोंड सांभाळावं, नाहीतर आम्ही महिला भिडे गुरुजींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हे खूप व्हायला लागलेलं आहे. महिलांवर बोलायचा अधिकार काय आहे त्यांना? जर का इथून पुढे ते महिलांवर बोलले तर आम्ही सरळ जाऊन त्यांच्या मिशा कापून टाकू.
Bureau report, Maharashtra news 24.